नमस्कार मित्रांनो, माझं नाव Yash Satpute, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आता आज अं, खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय, कारण कारण आता मलाच नाही माहिती, पण माझं जास्त एवढं काय नसतं नव्हतं, म्हणजे कंटेंट दाखवायसारखं काय नव्हतं माझ्यापाशी, त्याच्यामुळे व्हिडिओज बनवला नाही. पण आता माझ्यापाशी मी दोन चार सामान आणलेत, ती दाखवतो. आणि सगळ्यात पहिलं आमचं अं, डॉगी दाखवतो. हो का, हे डॉगी आमचा, हे आमचा टिप्या आहे, टिप्या. माझ्या आजोबाने एक नाही, म्हणजे जे माझ्या मम्मीचे वडील आहे का नाही, त्यांनी एक नाही ह्याचं नाव टिप्या ठेवलंय. आणि त्यांनीच मेन गोष्ट चौकात नाही कुत्रं आणलंय. तर अं, पहिलं मामीच्या इथं आहे का नाही ठेवलं तिथं, मामा मामीच्या इथं, पण तिथं अगोदरच एक कुत्रं होतं. तर अं, आणि क- ते कुत्रं पुढं जाऊन त्याला चावून बिवून, त्याच्यामुळे काय ना काय अं, त्याला हमी पोचवायचं, त्याच्यामुळे का नाही आम्ही ह्या घरी आणलं ह्याला ठेवायला. मग पुन्हा ह्याची लय अशी झाली. तर ह्याला एक नाही, म्हणजे मी एक नाही मॉलमधनं एक नाही पाय पुसायचं आल- आणलेलं, जे एकदम लय मखमली होतं. तर माझा प्लॅन होता दरवाजापाशी एक नाही लावायचं, पण मी दरवाजापाशी लावलं नाही. इथं माझं सेटअपच्या इथं एक नाही इथं लावलेलं. मग अं, असं विचार करून एका नाही लावलेलं पाय वगैरे ठेवायला, पण हे पायच्या जागेवर एका नाही हीच झोपतो इथं. लय मखमली आहे, तुम्हाला दाखवतो मागचा कॅमेरा ऑन करून. हो का मित्रांनो, एवढं मखमली आहे का नाही, लय मखमली आहे. आणि खायला लय आवडतं इथं झोपायला, आहे का नाही टिप्या? टिप्याव टिप्या, त्या झोप लागली बहुतेक, त्याच्यामुळे ह्याला इथं झोपायला आवडतं लय. आणि त्याच्याबरोबर मी एक ब्लँकेट घेतलेली, बघा ही ब्लँकेट घेतलेली. आता ही पसारा वगैरे इग्नोर करा, ही बॅग आहे माझी. अं, तर बँक काय ब्लँकेट बरोबर आहे का नाही, ही उशीचा कवर पण आलता, ती जुनी उशी अगोदरचीच, ही अगोदरच आहे का नाही ब्लँकेट होता. ही ब्लँकेट, हा बेडशीट, हा बेडशीट बेडशीट घेतलेली मी, चुकून ब्लँकेट बोलतोय मागं जाऊन. तर हो का, कसली भारी बेडशीट आहे, तुम्ही नक्की सांगा. तिथं आपला सेटअप आहे, इथं आपला पसारा. आता कपडे वगैरे धुवायचे आहे, त्याच्यामुळे हे साबण आणलंय मी. बाकी तिथं झोपलाय ती. आणि खा त्याच्यासाठी मी स्पेशल तीन किलो पेडिग्री आणली. हो का, तीन किलो मोठा पॅकेट आणलंय. ही काय पप्पीसाठी, म्हणजे ती पप्पीसाठी चिकन अँड मिल्कचं कॉम्बिनेशन ह्याचं स्पेशल ती बारक्या कुत्र्यांसाठी आणले, अडल्टवाला नाही आणलं, पप्पीवाला आणले. हो का, न्यू अँड इम्प्रूव्ह पेडिग्री आणली. Number one dog dog food आहे, तर एकदम नंबर वन करून नंबर वन कुत्रं बनवायचं अक्क. हो का, दोनशे चव्वेचाळीस रुपये किलो आहे. ही सहाशे पंच्याऐंशी रुपये अं, ची आणली मी तीन किलो, म्हणजे तीन किलो नाही, two point eight K G आहे, म्हणजे अं, दोन हजार आठशे ग्राम अं, तेवढं आहे पेडिग्री. तर ही नॉन व्हेजिटेरियन आहे, त्याच्यासाठी आणले. बघा आपलं पण असंच कुत्रं होतंय, म्हणजे आपलं डॉगी तसं होतंय, आहे का नाही? टिप्या झोपली आता ती. बरं, त्याचं मी एका नाही काय करतो दररोज त्या जेवायला, की भात आहे का नाही भात, ते भात बरोबर आहे का नाही त्याला का नाही मी काय जेवायला देतो भात, अं, भात आहे का नाही शिजवायला ठेवतो. भात शिजला का नाही तर अं, जी पेडिग्री आहे का नाही त्याच्यात थोडंसं आहे का नाही पाणी आहे का नाही पाणीमध्ये भिजवायत होतो, म्हणजे बरोबर त्याच्या मात्रामध्ये ती घट्टच राहणार, पातळ नाही होणार असं करतो मी. मग जरा पाणी ती भिजवलं का नाही म्हणजे ती पेडिग्रीचं चांगल्यापैकी ती पाणी होतं. आणि जी भात आहे का नाही एकदम जरा चिकट चिकट बनतो ना माझ्यापासून कधी कधी, मला बनवा येत नाही एवढं, त्याच्यामुळे ती बरोबर बॅलन्स होऊन जातो आणि ती खातं, म्हणजे एकदम काळा करून देतो मी त्याचं बरोबर. तुम्हाला दाखवतो आता जेवल्या म्हणजे त्या जेवायला दिल्यावर. तसं मी त्याची जरा तब्येत वगैरे उतरलेली, कारण की मी दोन दिवस एवढं लक्ष दिलं नव्हतं, म्हणजे दोन दिवस नाही कालचाच दिवस लक्ष दिलं नव्हता. म्हणजे काय झालं, मी दोन दिवसापासून कमी दिली ती त्याला पेडिग्री खायला, कारण की संपलेली, एकच किलो आणलेलं, ती संपली. तर मग पुन्हा वेळच भेटला नाही, दररोज म्हणत होतो आणतो आणतो पण आणले नाही, पण आज आणून टाकली पेडिग्री. तर तिथं पॅकेट ठेवलंय, इथं झोपल्या आता ती, त्याला मामीच्या इथं सोडलेला, तिथं काय ना काही त्यांनी खाल्लं असेल भाकरी वगैरेची. तर बघतो आता, दाखवतो तुम्हाला बाकी सगळं. तर मी भात शिजवा घातले, भात शिजवा घातले त्याच्यासाठी स्पेशल. बारकं कुकर नाही, मला मामीपासून बारकं कुत्रा काय कुत्रच बोलतोय, बारकं कुकर घ्याय का नाही घ्यायचंय, म्हणजे आणायचंय, हाय अगोदरच आणायचंय, तर ती आणतो बरोबर आहे का नाही. कपडे पण आहे का नाही काय भिजाय ठुल्यात, आता कपडे पण धुवायचे ह्या आणि हो का. इथं शर्ट आहे का नाही भिजा घातला ह्याच्यात. थांबा तुम्हाला बॅक कॅमेरा करतो जरा, पिक्सल फाटतात आहे कारण की काय माहिती कशा म्हणून, बहुतेक काय लाईट कमी आहे त्याच्यामुळे पिक्सल फाटतात आहे, त्याच्यामुळे बॅक कॅमेरा करतो. हो का, ह्याच्यात मोजं घातले काही भिजायला, ह्याच्यात शर्ट आणि ह्याच्यात पॅन्ट घातली ती, कलर नको जायला, बहुतेक कलर गेलाय त्याचा, त्याला काढतो धुतो, बाकी शर्ट पण धुवायचंय. चला मित्रांनो, ते पेडिग्री एक नाही भिजवा घालायची, त्याच्यामुळे पुडा फोडतोय आता मी. पुडा आहे फोडतो, फोडल्यानंतर तुम्हाला दाखवतो मी कसं काय नियोजन करतो. तर हो का मित्रांनो, ह्याच्यात टाकली पेडिग्री, एवढं ही काय आहे म्हणजे पाणी पण जास्त ओतलं नाही मी, बरोबर लेवलला ही केलंय एकदम. हो का, हो का, खालतीपर्यंत पेडिग्रीच आहे, काय पाणी जास्त नाही, थोडंसं पाणी ओतलंय अर्धा ग्लासभर. मित्रांनो आज आहे दुसरा दिवस, आता मी कॉलेजचा चाललोय, म्हणजे तयारी वगैरे झाली माझी, साडेसात वाजल्यात, उशीर झाला आज पण पाचला उठून, म्हणजे साडेपाचला उठलो पण तरी उशीर झाला, उद्यापासून लवकर आवरायला लागते. बाकी जी आपलं डॉगी होतं का टिप्या, ते काल खात नव्हता काय, पण काल पेडिग्री पण नाही खाली त्यांनी. मग त्याला चिकन आणलं, चिकन आणलं मग चिकन खाल्लं त्यांनी. पण सकाळी मला एका नाही काल टेन्शन आलं की पेडिग्री खाय नाही, एवढी मोठी पेगरी पेडिग्री आणली तर एका नाही त्याला काल भाताबरोबर दिली ती, पुन्हा कोरडी पण दिली ती, त्याने एक दोन घास खाल्लं कोरडीचं, बाकी काय खाय नाही. पण सकाळी एका नाही उठलो, त्या पेडिग्री दिली, म्हणजे तीच ताट दिलं पुन्हा कालचं वालं, पण त्यांनी काही तोंड पण लावलं नाही. मग अं, काय केलं, त्याला ती पेडिग्री दिली, मग त्यांनी खाली. बाकी त्याला आता त्याचा आता तीच झालंय तिथं झोपायचा. आता त्याला म्हणजे मी बाहेर चाललोय, म्हणजे कॉलेजला चाललोय, तर त्याच्यामुळे का नाही त्या बाहेरच अं, हे करणार आहे, कारण की त्याला असं कोंडून जाणं चांगली गोष्ट नाही. तर चला आजचं ब्लॉग पुढं काय आपलं पुढं बघू. मित्रांनो, आज आहे तिसरा दिवस, म्हणजे कालच्या नंतर ब्लॉग आज बनवतोय. काल अख्खा दिवसभर ब्लॉग वगैरे नाही बनवला काय. तर अं, आज का विषय झालाय की ते आमचं कुत्रा नाही जे अं, खात नव्हतं काय, म्हणजे नखरं करते खायला. बाकी सगळं ओके, ती चालते बिलते हिंडते बिनते झोपते, जास्तपैकी झोपूनच असते. अगं तिथं एक नाही करते, थांबले. टिप्या टिप्या बघा खाल्लं नाही त्याच्यामुळे कमजोर झालेले. तर त्याच्यामुळे आज आहे का नाही डॉक्टरकडे न्यायचंय चार वाजता. आता वाजलेत अं, साडेबारा नाही तर एक वाजले असून. थांबा मला ब काय बघून द्या. उशीर झाला कारण की त्याला धुलं पण डॉक्टरपाशी घेऊन जाणार ना आज, त्याला धरायला नको. हा सव्वा बारा वाजल्यात, तर त्याला धुलं, बाकी गरम पाणी एक नाही अं, हे केलं, म्हणजे गरम पाणी केलंय मी मला आंघोळ करायला. आणि दुसरी गोष्ट त्याला अंडी पण एक नाही अं, चारायचा प्रयत्न केलता, उकरून अंडी चारायचा प्रयत्न केलता, पण त्याने काय खाल्लं नाही. त्याच्या तोंडापाशी पण नेलतं पण नाही खाल्लं त्याने. पण त्याच्यामुळे की नाही आता मला काळजी व्हायला लागली आहे त्याची, की त्याला त्याच्यामुळे न्यायचं आहे दवाखान्यात, कारण की मध्ये त्यांनी बंद केलं तर म्हणजे अं, एक दिवस खाल्लं नाही, दुसऱ्या दिवशी फक्त कोरडी पेडिग्री खायला लागला. मग अं, म्हणजे काल काल काय परवा का देत हाय हा एवढं नाही लक्षात. मग अं, आ काय काल संध्याकाळी पण त्याने काही खाल्लं नाही, त्याला टाकलेलं पण त्याने काही खाल्लं नाही. आज पण सकाळचं काय खाय नाही, त्याच्यामुळे आता चार वाजता न्यायचं आहे दवाखान्यात त्याला. तर चालतंय, मी आंघोळ केल्यानंतर दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, आता डॉक्टर पाशी आणलेला आमच्या डॉगीला ते प्याला, पण चे चेक केलं सगळं काय चालतंय बिलतंय सगळं काय हाय ओके मध्ये. ताप पण चेक केला, ताप पण नाही ह्याला, फक्त खाय नाहीच, तर त्याच्यामुळे एक इंजेक्शन देतात आहे डॉक्टर.
टाकायचं गॅस्ट्रोचं इंजेक्शन हा.
हम्म, हम्म.
ले सातशे रुपयाचं इंजेक्शन आहे ते. मम्मीला हे कर, सांग मला डॉक्टर ते ते इंजेक्शन द्यावं लागेल म्हणलं हं? आणि नाही जर ह्याच्यावर झाला तर मग सलाईनला घेऊन ये, सलाईन देऊन टाकू.
हम्म.
आज काय एवढ्या सलाईनला थांबणार नाही ते.
हम्म.
हं?
तर मित्रांनो, आता मामा का नाही हे करतोय, म्हणजे जी आमचं चापकतर आहे का नाही, ती चापकतरचं जरा त्या ब्लेडची धार कमी झाली, तर त्याच्यामध्ये ती तसला दगड असतोय आमच्या इथं, म्हणजे सगळ्यांच्यात असतोय, तर त्या दगडाने का नाही अं, ती ब्लेड घासतात, त्याच्यामध्ये तसला आवाज येतोय खास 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 करायचा. मित्रांनो, चिकनच्या शॉपपासून मी चिकन आणले आपल्या डॉगीसाठी. त्याला मी कच्चंच देतोय कारण की ती जरा खायला नखरं करते. दूध पण पिलं नाही, मामाचे तर दूध पण दिलं त्याला, पण त्याने दूध पण पिलं नाही, त्याच्यामुळे कच्चंच टाकून बघतोय. हो का, आशेने बघतोय.
बघू आज खाल्लं तर खाल्लं, चांगली गोष्ट आहे, नाही तर उद्या त्याला गॅस्ट्रोचं इंजेक्शन द्यायला लागेल, म्हणले अवघड होणार. हो का मित्रांनो, मी चिकन आणलंय पन्नास रुपयाचं. मग खोटं वाटत असेल तर म्हणजे काय आता त्याला दिलं तर पीस, पण ते काय खाय नाही, नुसतं वास घेते. हो का, ती खालती टाकतोय तर ती घे नाही, चावा नाहीस, नुसतं वास घेते पण खाय नाहीस ती. बिचारले आजारी आहे, का खायला बघते पण ती खाय नाहीच. तर एवढं चिकन आणायचा काय उपयोग नाही, हे उचलून आहे तसं आतमध्ये ठेवतो. उद्या आपण आपल्या मामाच्या कुत्र्याला देऊ जर ह्याने नाही खाल्लं तर. तर चला, हे आणलं एवढं वडापाव वगैरे मला खायला जरा खाऊ वाटत होतं. मग आता घेतो करतो, मग खाऊन पिऊन मस्तपैकी झोपतो. ह्याला पण आतमध्ये झोपाय घ्यायचं, बिचारा काय खाय नाही. अहो अख्खा लुकरं झालंय ती, अख्खी चरबी गेली त्याच्यात. ते मोबाईलमध्ये एवढं जाणून येत नाही, पण तुम्ही ह्या अँगलने बघा, ह्या अँगलने बघा, ती फु पुढनं कसं आहे आणि मागणं कसं आलंय. असा विषय ह्याचा बिचारायचा. जाऊन द्या आता, आपण तर काय म्हणजे करू शकतो. तर आता उद्या इंजेक्शन द्यायला लागेल. मला तर काय जा जायला जमणार नाही, उद्या कॉलेज आहे त्याच्यामुळे मामा. मित्रांनो, आज चौथा दिवस व्लॉगचा, म्हणजे चार दिवसापासून व्लॉगच काढतो ही एक. तर काय झालं आपलं कुत्र्याचं एक नाही म्हणजे अवघड राहिले, म्हणजे आता डॉक्टरला का नाही बोलावंच लागतंय. मी त्याच्या तोंडातनं फेस पण निघतोय, काय माहिती कसला विषय. आपल्या अख्खा घर आहे का नाही स्वच्छ करायला लागन, पण जमलं तर आहे का नाही जर घरी बसायला लागन. पण मित्रांनो, मी डायरेक्ट आलोय डॉक्टरांपाशी घेऊन, हे आपल्या डॉगीला घेऊन. बरोबर ओम पण आहे, ओमला मागं बसवलेला आणि ह्याला मध्ये बसवलेला. हे आता बसले आणि डॉक्टरला यायला वेळ आहे, त्याच्यामुळे आम्ही थांबलो इथं. सलाईन लावले आता ह्याला. मित्रांनो, मामाच्या इथं गेलतो, म्हणजे मामीच्या घरी, मामाच्या घरी हा. मग तिथं बघितलं वगैरे, म्हणजे तिथं खाऊन वगैरे आलो जरा कांदे पोहे वगैरे. मग ते आता मामीला काही करायचं नाही स्वयंपाक वगैरे, त्याच्यामुळे नाही का नाही मला इथं वरण भात बनवायचा आहे, दाल भात. तर त्याच्यामुळे का नाही आता आणलंय ओमला पण मदतीला. ओम पण गेला नाही शाळेत त्याच्या, कारण की उशीर झालेला आहे आम्हाला, पुन्हा पुन्हा गेला नाही ते. तर आणि मदतीला आलाय माझ्या, आहे का नाही ओम? तर एका नाही ओम मदतीला आलाय. तर आपल्या एका नाही काय अगोदर दाल शिजवा घालायची, मग त्या जेव्हापर्यंत दाल शिजते तेव्हापर्यंत आपण ही करणार, म्हणजे काय हा घर आवरणार आहे. हा मित्रांनो, मगाशी मी घरी आलो, म्हणजे हा ह्या घरी आलो, तिथं काय दाल वरण भात नेलं, खालो पिलो, संध्याकाळचं पण जेवण केलं. आता रात्र झाली, तर मी आता व्लॉग एंड करतो, कारण की झाला असेल आता बहुतेक मोठा व्लॉग. त्याच्यामुळे कसं वाटलं व्हिडिओ ते नक्की सांगा, आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला. हां.